आज आंदोलनाचा 14वा दिवस. गेल्या 14 दिवसापासून शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे आणि याच माध्यमातून अनेक प्रकारची आंदोलनं दररोज आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो, तरी शासन कोणत्याही प्रकारचं लक्ष आमच्यावर देत नाही. म्हणून आज 14 दिवसापासून चक्रीय उपोषण चालू केलं. आज दिवसभर या ठिकाणी उपोषणाला बसलेले लोक आहेत. आणखी 4 दिवस चक्रीय उपोषण चालू राहील आणि सोमवारपासून आमरण उपोषण चालू राहील. शासनाने याची नोंद घ्यावी. जर दखल न घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारच्या निवडणूक असतील त्या निवडणुकावरती आणि मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत. या आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की मतदानावरती बहिष्कार आणि कोणत्याही प्रकारच्या निवडणुका असतील त्या निवडणुकावरती आम्ही बहिष्कार टाकून ह्या प्रकारचं आंदोलन आम्ही सुरू करत आहोत. तरी दखल घ्यावी आणि आमच्या मागण्यांना न्याय द्यावा हीच एक कळकळीची विनंती. धन्यवाद.